आता लास्ट दोन व्हिडिओजमध्ये मी तुम्हाला स्लीव्जबद्दल एक दोन महत्त्वाच्या टिप्स सांगितलेल्या आहेत, त्या तुम्ही बघून घ्या. ह्या व्हिडिओमध्ये मी परत एकदा काही टिप्स रिपीट करते आणि त्यानंतर मी तुम्हाला सांगते की एक अजून एक कोणत्या स्लीवचा प्रकार आहे तो तुम्ही घेऊ शकता आणि त्याच्याऐवजी कोणती तुम्ही अवॉइड करू शकता हेही सांगेन व्हिडिओच्या शेवटी. व्हिडिओ पूर्ण बघा आणि सेव्ह करून ठेवा. आता तुम्ही जर मेगाबाई शिवणार असाल ना तर ॲक्च्युली ती शिवूच नका जर तुमचे दंड मोठे असतील तर. पण तुम्हाला फारच आवडत असेल ती स्लीव ना तर काय करायचं की फिट्ट अजिबात शिवायची नाही. मी तर म्हणेन ती अवॉइडच करा. त्याच्याऐवजी तुम्ही थ्री फोर्थ किंवा एल्बो लेंथपर्यंतच्या शि स्लीव्ज ना शिवू शकता, कारण त्या खूप छान लुक देतात, स्लिमिंग इफेक्ट क्रिएट करून देतात. आता दुसरी टिप म्हणजे एम्ब्रॉयडरी जर ब्लाऊज तुम्हाला घ्यायचा असेल, एम्ब्रॉयडरी करून घ्यायची असेल ना, पण तुमचे दंड मोठे असतील तर काय करा की जे व्हर्टिकल पॅटर्न्स जे असतात स्लीव्सचे ते तुम्ही घेऊ शकता. म्हणजे तसे पॅटर्न्सचे जे तुम्ही एम्ब्रॉयडरी करून घ्या, त्यामुळे काय होतं की स्लिमिंग इफेक्ट क्रिएट होतो. त्याऐवजी तुम्ही ब्रॉड करून घेऊ नका. जर पॅचवर्क करणार असेल तर तोही असा करून घ्या की हुबा येईल, दंडावरती पूर्ण हुबा पॅचवर्क येईल तुमच्या, अशा प्रकारचा पॅचवर्क करून घ्या. आणि आता अजून एक टिप ही आहे की तुम्ही जर तुम्हाला फ्लेअर्डवाल्या जर sleeves आवर आवडत असतील तर त्यामध्ये तुम्ही अम्ब्रेला फ्लेअरवाली जी स्लीव आहे त्याचा फोटो मी इथे लावून घेईन, त्या त्याच्यावरून तुम्हाला आयडिया येईल. अम्ब्रेला sleeves तुम्ही घेऊ शकता, अम्ब्रेला फ्लेअर्ड sleeves. पण त्यामध्ये अजून एक प्रकार येतो ज्यामध्ये मल्टी लेअर्ड असतात त्या फ्लेअर्स, तर त्या तुम्ही अवॉइड करायच्यात, कारण त्यामुळे सुद्धा तिथे एक व्हॉल्यूम ॲड होतो, तो तुम्ही अवॉइड करायचा. अदरवाईज तुम्ही अम्ब्रेला फ्लेअर्ड sleeves तुम्ही नक्की शिवू शकता, खूप छान लुक येतो. त्या अशा ना अम्ब्रेला sleeves असते ती अशी मस्त हातावरती दंडावरती पडते, त्यामुळे ते एकदम जे दंडावरचं फॅट आहे एक्स्ट्रा ते हाईड होऊन जातं आणि त्यामुळे सुंदर लुक होतो. पण त्याच्यामध्ये मल्टी लेअर्ड नका शिवू, त्या छान नाही दिसणार. अशा सिंगल लेअर अम्ब्रेला लेअर तुमच्यासाठी आहेत. अशा टिप्ससाठी मला फॉलो करा आणि कमेंट करून सांगा तुम्हाला कशा वाटतात टिप्स.